नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रॉपर्टीसाठी चुलता, बहीण, भाऊ व मेहुण्यांपासून जीवाला धोका. आई वडिलांविना पोरकी झालेल्या शिल्पा संजय सोमवंशी यांची पोलिसात तक्रार. माझ्या बापाच्या मृत्यूनंतर बापाच्या हिस्स्याच्या जागेत प्रकाशनगर लातूर येथे मी माझा पती संजय व साडेतीन वर्षाच्या मुलासह राहतो. मात्र चुलता संतोष जाधव, आजी कमलताई जाधव, भाऊ दत्ता जाधव, मेहुणा श्रीकृष्ण काटे, महेश चव्हाण, अमृता चव्हाण, बहीण शी सीमा काटे हे सगळेजण मला सतत मानसिक व शारीरिक त्रास देत असून जीवे मारण्याच्या धमक्या देत आहेत. माझे जगणे मुश्किल केले आहे. शिवाय माझ्या सासू सासऱ्यांना वानवडा येथे जाऊन शिवीगाळ करणे, धक्काबुक्की करणे असे प्रकार सुरू आहेत. आम्हाला या लोकांपासून संरक्षण मिळावे, त्यांना पायबंद कर करावा अशी तक्रार लातूरच्या एम I D C police ठाण्यात केली आहे. मात्र तो तुमचा कौटुंबिक प्रश्न आहे असे सांगून पोलीस गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ करीत आहेत, अशी माहिती शिल्पा संजय सोमवंशी यांनी आज पंचवीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजताच्या दरम्यान पत्रकारांशी बोलताना दिली. अठरा जुलैला माझ्यावर दहा तोळे सोने चोरी केल्याचा खोटा आरोप करून तक्रार केली होती. मात्र त्यामध्ये काहीही निष्पन्न झाले नाही. त्यामुळे माझ्या विरुद्ध खोटी तक्रार केल्याबद्दल मी पोलिसात त्यांच्याविरोधात तक्रार केली, पण केवळ एन सी आर दाखल केला. पोलिसांनी कसलीही दखल घेतली नाही. त्यामुळं संबंधितांनी मला त्रास देणे सुरूच ठेवले आहे. तू तुझे इथे राहशील तर पोरं बोलावून तुला रात्रीतून गायब करील अशी जीवे मारण्याची धमकी वरील सहा जणांनी दिली आहे. दत्ता जाधव व कमल जाधव घराला लावलेला कॅमेरा काढून घेऊन गेले. चारचाकी गाडीची चावी घेऊन गेले. सासऱ्यांना फोन करून शिवीगाळ व धमकी दिली जाते. माझ्या चरित्र्यावर सुंतुळे उडवले जातात. शिवाय संतोष जाधव आणि दत्ता जाधव यांनी मला घर खाली करण्यासाठी दमदाटी केली आणि सारा पसारा बाहेर फेकण्याची धमकी दिली. दमदाटी करणे, सतत घरी येऊन लहान मुलाला मारहाण करणे, शिवीगाळ करणे, घर खाली करण्यास सांगणे, फोनवरून धमक्या देणे असा मानसिक व शारीरिक त्रास देणे सुरूच आहे. त्यामुळं संबंधित त्रास देणाऱ्यास पायबंद घालावा, त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी शिल्पा संजय सोमवंशी यांनी केली आहे.
शिल्पा संजय सोमवंशी मला विनाकारण त्रास देत आहेत. बहीण, भाऊ, आजी, चुलता, आत्याचा मुलगा, आत्याच्या मुलाची बायको विनाकारण त्रास द्यायलेत सर. माझ्या लेकरांना मारतेत, मी चोरटी आहे असे प्रकारही करतात.
कशासाठी पण?
प्रॉपर्टीसाठी सर. चुलत्याने स्वतः समधी प्रॉपर्टी नावावर करून घेतली, आजोबाच्या नावावरची.
हं.
ते प्रॉपर्टीला मी हिस्सा घालू नये त्या हिशोबाने हे करायलेत सर.
हं.
सर विनाकारण त्रास द्यायलेत सर. मी पोलीस स्टेशनला अर्ज दिले, एस पी ऑफिसला अर्ज दिले, डी वाय एस पी ऑफिसला अर्ज दिले. माझ्या अर्जाची कोणी दखल घेतली नाही सर.
काय म्हणून अर्ज दिले?
माझ्यावर दहा तोळे सोन्याचा आरोप घातला होता, त्याच्यातही काही निष्पन्न नाही झालेलं.
हं. हं.
काल माझ्या गावाकडे जाऊन माझ्या सासू सासऱ्यांना मारले, विनाकारण त्रास दिलेत.
हं. हं.
गावात उगाच चारित्र्यावर संशय घेणं, मी चोरटी आहे, माझ्या नवऱ्याला सांगतात पॉकेट मारते, ह्यानं चांगला नाही, गावाच्या पुढे उगीच चर्चा करतात, खोटे नाटे आरोप करतात.
हं. हे कशासाठी करतात? स क- कशामुळे करतात?
प्रॉपर्टीसाठी सर.
कुठली प्रॉपर्टी?
माझ्या आजोबाची प्रॉपर्टी आहे, मग माझ्या वडिलाच्या इशाची मी पा मागते तर माझ्या विनाकारण असे घाणेरडे आरोप करतात.
कुठं आहे कुठं आहे प्रॉपर्टी?
लातूरमध्ये आहे, सारोळ्यात आहे, लातूरमध्ये आहे, नेताजी नगरमध्ये आहे, इंडिया नगरमध्ये आहे, प्रकाशनगरमध्ये आहे.
हां. नाही, हां. हां.
आणखीन बरीचशी त्यांनी विकलेली आहे प्रॉपर्टी चुलत्यानी.
कोणी विकली? वडील, तुमच्या वडिलांची चुलत्यानी प्रॉपर्टी आजोबाची विकली.
हो, आजोबाची विकली सर. हो,
हां. आणि आता जी प्रकाशनगरला जी आहे ते?
ते माझ्या आजोबाचीच आहे सर.
हां.
मला विनाकारण त्रास दिले, घरातून यायचं, चाव्या काढून न्यायचं, गाड्या न्यायचं, मग घरावरचे कॅमेरे काढून न्यायचं, त्याच्यावर व्हिडिओ झालेले आहेत म्हणून ते कॅमेरेच काढून नेलेत सर.
हं.
नेमकी मागणी तुमची काय आहे?
तुम्हाला राहू दे राहू द्यायची नाही त्यांना.
हो, राहू देना गेलेत. मी स्वतः आता तिथून मला घरातून बाहेर काढलेत, मी स्वतः तिथं नाही, माझ्या लेकरांना मारले, त्याच्यासाठी माझा पसारा पूर्ण त्याच रूममध्ये आहे.
हं.
पण मला ते लेकरांना मारल्यामुळे मी बाहेर निघाले सर, तिथून बाजूच्या घरी रूम करून राहिलेली आहे आता सध्या.
पोलिसामध्ये काही तक्रार केली तुम्ही?
हो सर, भरपूर काही तक्रार केली पण पोलिसांनी माझी दखल घेतलेली नाही.
कोणत्या पोलिसांनी?
काल औसा पोलीस स्टेशननं पण नाही घेतली, एम I D सीनं नाही घेतली me.
हं. हं. एम I D सीमध्ये आहे ना तुमचं प्रकाशनगरचं?
हो सर, पण काल गावाकडे गेले होते माझ्या सासू सासऱ्याकडे.
सासू-सासऱ्याला धमकी द्यायला, मारायला.
हो सर.
सासू-सासऱ्याचा काय संबंध आहे?
सासू सासऱ्यांचा काही संबंध आहे, ते म्हणते तुमच्या सुनेला सांगा, लेकाला सांगा, त्यांचा काहीही नाही.
हं.
पण त्यांना जाऊन विनाकारण त्रास द्यायलेत, कितीतरी फोना करते, त्यांना म्हणते तुझा खून करतो, तुझा एक महिन्यामध्ये लेकरू बघ, सून बघ, असे घाणेरडे आरोप करायलेत सर.
हं. हं.
नेमकी मागणी काय?
आता M I D C police ठाण्याकडे तुम्ही नेमकी मागणी काय केली?
मी त्या घरातून निघत नाही, मला त्या घरातून निघ म्हणायलेत, मी त्या घरातून निघत नाही, कारण माझ्या वडिलाचा प्रॉपर्टीमध्ये हक्क आहे, मला ते हक्क पाहिजे.
हं.
आणि चुलता म्हणते तिथून नाही जर निघालीस तर तुझा खून करतो.
पोलीसवाले काय म्हणले मग?
पोलीस लोक म्हणतात काहीच नाही म्हणलं, तुम्ही तुमच्या घरचा फॅमिली मॅटर आहे, तुम्ही येऊ नका इथं.
मग तुम्हाला संरक्षण पाहिजे आणि तुमची प्रॉपर्टी तुमच्या तुम्हाला पाहिजे.
संरक्षण पाहिजे सर मला. हो, माझ्या वडिलाची प्रॉपर्टी जे बी काही आहे ते मला पाहिजे, वडिलाची प्रॉपर्टी सर.
हं.